नाथांचे वारे आलेले आहे हे कसे ओळखायचे? प्रारंभ जय आदेश. आज आपण जाणून घेणार आहोत नाथांचे वारे आलेले आहे हे कसे ओळखायचे. अनेक लोकांना एक दिवस अचानक अंगात कंप येतो, डोळे मिटतात, शरीर थरथरते आणि एक अनोखी शक्ती जागृत होते. हे नेहमीच नाही, ही नाथांची करणी आहे. ही अवस्था नाथांचे वारे म्हणून ओळखली जाते. नाथाचे वारे म्हणजे काय? नाथांचे वारे म्हणजे नाथ संप्रदायातील शक्ती, कृपा आणि उपस्थिती. जेव्हा एखाद्या भक्तावर नवनाथांची कृपा होते तेव्हा त्याच्या शरीरामध्ये ती ऊर्जा प्रकट होते. ही ऊर्जा साध्या शब्दात सांगायची तर गुरूंची चाललेली कृपा. नाथांचे वारे म्हणजे नवनाथांची तुमच्यावरती स्वतः छाया टाकली आहे, तुमच्या कर्मसिद्धीवर सुरुवात झालेली आहे. वारे आलेले आहेत हे कसे ओळखायचे? त्यातील पहिला आहे शरीरामध्ये थरथरणे किंवा कंप येणे. शरीरामध्ये आपोआप थरथरू लागते, हातपाय, डोके, पाय हलू लागतात. हे तुमचं नसून नाथ शक्तीचे संकेत असतात. दुसरं, डोळे मिटले जातात आणि मन शांत होते. वाऱ्यात आलेल्या व्यक्तीला अचानक ध्यानस्थितीमध्ये जातो, मनामध्ये शांतता, परमानंद आणि भक्तीची अनुभूती होते. तीन नंबर, नाथांचे नाम आणि आदेश शब्द आपोआप जपला जातो. कधी कधी तोंडामधील आदेश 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 असे शब्द निघतात, ही नाथांची प्रेरणा असते. चार नंबर, वाऱ्याच्या वेळी शरीरात उष्णता किंवा थंडी जाणवते. काहींना अंगभर थंडी वाजते, काहींना अंग गरम होते. ही ऊर्जा परिवर्तनाचे लक्षण असतात. पाच नंबर, डोळ्यातून पाणी येणे, भावशक्ती. नाथांच्या शक्तीचा आणि ओथंबून येते. अश्रू म्हणजे नाथांची कृपा. सहा नंबर, वाऱ्यावेळी आवाज, गंध किंवा प्रकाश अनुभवतो. कधी मंद आवाजामध्ये घंटा, शंख, सुगंध किंवा तेजमय प्रकाश जाणवतो. ही नाथशक्तीची उपस्थिती असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, जर तुम्हाला शरीरामध्ये नाथांचे वारे येत असेल तर या ठिकाणी कोणकोणती लक्षणे आढळतात. पहिले या ठिकाणी मी सांगितले तुम्हाला, शरीराचा थरथरणे किंवा कंप या ठिकाणी होतो. दोन नंबर आहे डोळे मिटले जातात किंवा मन शांत होते. तीन नंबर आहे नाथांचे नाम किंवा आदेश शब्द आपोआप जपला जातो किंवा आपोआप घेतला जातो. चार नंबर आहे वाऱ्याच्या वेळी शरीरामध्ये उष्णता किंवा थंडी जाणवते. पाच नंबर आहे डोळ्यातून पाणी येते. आणि सहा नंबर आहे वाऱ्याच्या वेळी आवाज, गंध किंवा प्रकाश अनुभवतो. तर हे तुम्हाला या ठिकाणी हे लक्षणे आढळतात. जर तुमच्या अंगामध्ये नवनाथाचं वारं येत असेल किंवा वारं येण्याचे ज्या ज्या काही लक्षणं आहेत ते अशा प्रकारे आहे, तो हे जा तुम्ही हे जाणवू शकता. भाग क्रमांक तीन, वारे आलेले असताना काय करावे? पहिले एक नंबर आहे घाबरू नका. ही वाईट गोष्ट नाही, ही नाथांची कृपा आहे. फक्त शांत बसा, ध्यान करा आणि गुरु आदेश जपा. दोन नंबर, तुमच्या गुरुचे स्मरण करा. जेव्हा वारे येते तेव्हा तुमचे गुरु उपस्थिती असतात, त्यांच्या चरणी नमस्कार करा आणि आशीर्वाद मागा. तीन नंबर आहे जमिनीवर बसा आणि हात जोडून राहा. शरीरात येणारी ऊर्जा जमिनीशी जोडली जाते, त्यामुळे अस्वस्थता कमी होते. चार नंबर आहे वाऱ्यानंतर पाणी प्या, शांत बसा.
शक्ती स्थिर होण्यासाठी पाणी आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे चार उपाय तुम्ही करू शकता. जर वारे आलेले असताना तुम्हाला कोणते उपाय करायचे तर या ठिकाणी बघा, तुम्ही घाबरू नका. पहिले म्हणजे एक नंबरचंच आहे, तुम्ही घाबरू नका. दोन नंबर आहे तुमच्या गुरुचे तुम्ही स्मरण करू शकता. आणि तीन नंबर आहे जमीन जमिनीवरती बसा आणि हात जोडून राहा. चार नंबर आहे वाऱ्यानंतर पाणी प्या आणि शांत बसून राहा. तर हे चार लक्षणे तुम्ही या ठिकाणी करायचे आहे. चार उपाय तुम्ही या ठिकाणी करायचे आहे. जर तुम्हाला नाथांचे वारे या ठिकाणी येत असेल तर चार या ठिकाणी उपाय तुम्ही करू शकता. भाग क्रमांक चार, वारे आल्यावरचे उपाय. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता वारा आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी आहे. नाथांचे वारे आलेल्या व्यक्तीमध्ये बदल दिसते, मन स्थिर होते, वाईट सवयी नष्ट होतात, शरीर तेज येते आणि सेवा भक्ती वाढते. अशा व्यक्तीने आयुष्यात गुरुचे मार्गदर्शन चालूच राहते किंवा चालू लागते. तर या ठिकाणी बघू शकता की काय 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 बदल तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला जाणवतात. मन स्थिर होतं, वाईट सवयी नष्ट होतात, शरीर तेज होतं आणि सेवा भक्ती तुमची वाढते. नाथाची सेवा भक्ती तुम्हाला या ठिकाणी वाढली जाते. तर अशा प्रकारचे बदल तुमच्या अंगामध्ये तुम्हाला जाणवतील. समाप्ती. नाथांचे वारे म्हणजे तुम्ही निवडलेले आहात, ही कृपा सहज मिळत नाही. अनेक जन्माची साधना त्यामागे असते. म्हणून भक्तीने राहा, सेवा करा आणि आदेश हा शब्द मनात ठेवा. जय गुरुदेव, जय नवनाथाय नमः, जय आदेश. तर अशा प्रकारची लक्षणे जर तुम्हाला नवनाथाचं वारं येत असेल तर हे लक्षण तुम्ही घाबरून जायचं नाही, अजिबात अजिबात तुम्हाला या ठिकाणी घाबरायचं नाही. वारं त्या ठिकाणी येणे ही चांगली शुभ संकेत आहे. नाथांचं वारं अंगामध्ये येणे हे कोणाला पण या ठिकाणी वारं अंगामध्ये कोणत्या पण व्यक्तीला या ठिकाणी येत नाही. जो प्रामाणिकपणे नाथांची सेवा करतो त्याला शंभर टक्के या ठिकाणी बघू शकतो तुम्ही नाथांचं वारं येऊ शकते. आणि त्याच्यासाठी लक्षणे कोणकोणते आहेत, उपाय कोणकोणते आहेत याबद्दल सुद्धा माहिती मी या ठिकाणी दिलेली आहे. तर परत एकदा मी शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला, जर नाथांचं वारं तुमच्या अंगामध्ये येत असेल, पहिल्यामध्ये शरीरामध्ये थरकाप होतं किंवा कंप येतं, दुसरं तुम्हाला डोळे मिटले जातात, मन शांत होतं, तिसरं नाथांचे नामस्मरण सतत तुमच्या मुखी असतं, चार नंबर वाऱ्या वाऱ्यावेळी शरीरामध्ये उष्णता किंवा थंडी जाणवू लागते तुम्हाला, पाचवं डोळ्यातून तुमचं पाणी येतं आणि सहावं वाऱ्याच्या वेळी आवाज, गंध किंवा प्रकाश तुम्हाला अनुभवतो. आणि यासाठी उपाय या ठिकाणी बघू शकतो तुम्ही, वारे आलेले असतानाचे काय काय उपाय. तर या ठिकाणी पहिला यांनी सांगितलेलं आहे की घाबरू नका. दुसरा आहे तुमच्या गुरुचे नामस्मरण करा, स्मरण करा त्या ठिकाणी. तिसरा आहे जमिनीत बसा आणि हात जोडून बसा या ठिकाणी यांनी सांगितले. आणि चौथा वाऱ्यानंतर पाणी, भरपूर पाणी प्या आणि शांत तुम्ही बसा, शांत मन तुमचं ठेवा. तर हेच तुम्ही उपाय करू शकता वारा आल्यानंतर. तर अशा प्रकारे मित्रांनो नाथांचे वारे तुमच्या अंगामध्ये असेल तर हे लक्षणे आढळतात आणि त्या त्या ठिकाणी तुम्ही उपाय कोणकोणते करायचे याबद्दल पण सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. हे सर्व उपाय करू शकता आणि हे सर्व लक्षणं तुम्ही बघू शकता की कोणकोणते तुम्हाला जर अशा प्रकारे शरीरामध्ये जाणवत असेल, वाऱ्याचं संकेत, नवनाथांचं वाऱ्याचं संकेत तुमच्या शरीरामध्ये जाणवत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की नाथांचं या ठिकाणी वारं माझ्या अंगामध्ये आलेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे उपाय. आणि नाथांचं वारं हे नाही, हे शुभ संकेत आहे, हे या ठिकाणी रॉंग संकेत नाही, हा शुभ संकेत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नाथांचं वारं तुमच्या शरीरामध्ये येत असेल किंवा शरीरामध्ये तुम्हाला काय काय जाणवत असेल तर अशा प्रकारे हे सर्व गोष्टी तुमच्या शरीरामध्ये जर तुम्हाला जाणवत असेल तर शंभर टक्के तुम्हाला नाथांचं वारं आलेलं आहे असं तुम्ही त्या ठिकाणी समजून जायचं. तर अशा प्रकारे तुम्ही समजून शकता की मग आपल्या अंगामध्ये नाथांचं वारं या ठिकाणी, नाथाचा संचार या ठिकाणी आपल्याला झालेला आहे किंवा नाथाचं वारं आपल्याला आले आहे. त्यासाठी उपाय कोणते, लक्षणं कोणते आणि सर्व प्रकारची माहिती एकाच व्हिडिओमधून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला नाथांचं वारं जर आलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी हे तुमच्या अंगामध्ये लक्षणे आढळतात.